गाडीत मोठ्या आवाजामध्ये भजन सुरू होतं. तेरा जणांचं एकत्रित कुटुंब देवदर्शनावरून परतत होते. टाळ्यांचा आवाज, तोंडात देवाचं नाव आणि पुढच्या क्षणी मोठा आवाज झाला. गाडीतील बरोबर एकाच कुटुंबातील आठ जण मृत्युमुखी पडले. ही घटना घडली मध्य प्रदेशच्या दमोह जिल्ह्यात. दमोह जिल्ह्यातील नोहटा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील बनवार चौकी महादेव घाट पुलाजवळ एक कार अनियंत्रित होऊन नदीत कोसळली. या कारमध्ये एक डझनहून अधिक प्रवासी होते. भीषण अपघातात एकाच कुटुंबातील आठ जणांचा मृत्यू झाला. संपूर्ण कुटुंब बांदकपूरच्या जटाशंकर धाम येथून दर्शन करून जबलपूरला परतत होतं. पूल ओलांडताना ही दुर्घटना घडली. कारमध्ये एकूण तेरा प्रवासी होते. त्यातील सहा लोकांचा जागीच मृत्यू झाला, तर दोन लहान मुलांनी दमोह जिल्ह्यातील रुग्णालयात उपचारादरम्यान जीव सोडला. भीषण अपघातात पाच जण जखमी झाल्यात. जखमींना दमोह जिल्ह्यातील रुग्णालयात प्रथमोपचार केल्यानंतर जबलपूरच्या मेडिकल कॉलेजमध्ये दाखल करण्यात आले. अपघातात मृत पावलेल्यांचं नातेवाईक गोविंद सिंह यांनी सांगितले की अपघातात मृत पावलेले लोक एकाच कुटुंबातील होते. सर्व लोक बांदकपूर इथं देवदर्शनासाठी मंगळवारी सकाळी गेले होते. देवदर्शनावरून परतताना कारचा अपघात झाला. बनवारच्या महादेव घाट पुलावरून नदीत कार कोसळून भीषण अपघात झाला.